पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वितरणाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. राज्यातील पात्र शेतकरी मागील दीड महिन्यापासून 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. परंतु विविध अडचणीमुळे शेतकऱ्यांचा हप्ता जमा करण्यास विलंब झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पीएम किसानबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु आता मात्र 2 ऑगस्ट रोजी पीएम किसानचा हप्ता वितरित करण्यात येईल अशी माहिती समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 ऑगस्ट रोजी वाराणसीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. याच दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांच्या पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण शक्य असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळणार आहे. तसेच राज्य सरकारने कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी 15 एप्रिलपासून ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत तयार करण्यात आलेला शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक केला आहे. परंतु पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक नसेल अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी ओळख क्रमांक नसलेल्या शेतकऱ्यांनाही योजनेच्या 20व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तसेच पीएम किसान योजनेतून 2018 पासून शेतकऱ्यांना वर्षाकाठी 3 हप्त्यात 6,000 रुपये दिले जातात. एप्रिल ते ऑगस्टचा हप्ता मागील 6 वर्षापासून जून किंवा जुलै महिन्यात वितरित करण्यात येतो. 2023मध्ये सर्वाधिक उशिरा म्हणजे 27 जुलैला पीएम किसानचा हप्ता वितरित करण्यात आला होता. आता मात्र 2 ऑगस्ट रोजी हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे एप्रिल ऑगस्टच्या हप्त्याच्या वितरणास विलंबाचा एक नवीन विक्रम झाला आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.